नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करत आहोत. पाव किलो काबुली चणे किंवा एक मोठी वाटी भरून काबुली चणे, ज्याला आपण छोलेसुद्धा म्हणतो, ते मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले आहेत. पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून ते भिजत ठेवले. ते आपण एका जाळीवर चाळणीत काढून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी निथळल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहेत. त्यामध्ये आता 1 वाटी मोठे मोठे तुकडे केलेला कांदा, 8-10 लसणाच्या कळ्या, 3-4 हिरव्या मिरच्या, 1 मोठा चमचा सफेद तीळ टाकले आहेत, धनेपूड, जिरेपूड आणि काळी मिरी पूड टाकली आहे किंवा अख्खी काळी मिरीसुद्धा टाकू शकता. त्यामध्येच 1 चमचा लाल तिखट आणि एक अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि हे सर्व आपण पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीरचे कोवळे देठसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते आहे. याच्यामुळे याला खूप छान चव येते. या रेसिपीमध्ये लिंबूचा रस अगदी जरुरी आहे, त्यामुळे लिंबाच्या रसाचा वापर जरूर करावा. हे आता आपण पाणी न टाकता असंच वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना थोडंसं हे जाडसर असं वाटायचं आहे. आपल्या हाताला थोडंसं दरदरीत लागेल, डाळीची चटणी वगैरे आपण वाटतो तसं थोडेसे कण दिसतील असं हे आपण वाटायचं आहे. आणि वाटून आपण हे 10-1 मिनिटासाठी किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी सुद्धा तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्ही आदल्या दिवशी रात्रीसुद्धा ही तयारी करून दुसऱ्या दिवशीसुद्धा हे बनवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला एक थोडासा दाटसरपणा येतो, थोडंसं त्याचं टेक्स्चर बदलतं. आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे बेसनचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ आपण अगोदर वापरलेलं आहे तर फक्त बेसनपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकून आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर सुद्धा आपण याला एक 5 मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ थोडंसं छान याच्यामध्ये मिक्स होईल. आणि तुम्ही बघू शकता याचा असा गोळा तयार व्हायला पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल पीठ थोडंसं आपलं सैलसर झाले तर आणखीन एखादा चमचा बेसनचं पीठ तुम्ही टाकू शकता. 5 मिनिटांनी आपण याच्यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून मिक्स करायचा आहे आणि सोडा टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे तेल टाकून. आपण याच्या अशा टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. यालाच फलाफल असं म्हटलं जातं. ही मिडल ईस्टची रेसिपी आहे. यासोबत हमस खाल्लं जातं, तर आपण याला टिक्की म्हणतो. आपण या टिक्की बनवूया. आपण या चटणीसोबत, मेयोनीजसोबतसुद्धा सर्व करू शकतो किंवा अशासुद्धा छान लागतात. पहिली 2-3 मिनटं आपण त्या छान खालच्या साईडने भाजून द्यायच्या आहेत. नंतर अशा तांबूस रंगावर छान भाजून घ्यायच्या आहेत. कच्चे छोले भिजवून आपण ह्या टिक्की बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्या छान भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्या वरच्या बाजूनी एकदम खुसखुशीत होतात आणि आतून एकदम हलक्या मऊसूद अशा होतात. मस्त अशा टिक्की आपल्या तयार झाल्या आहेत, फलाफल तयार झालेले आहेत. दुसरी बॅचसुद्धा मी अशीच शॅलो फ्राय करून घेते.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. या टिक्की आपण काढून घेतलेल्या आहेत. मस्त असे आपले हे फलाफल तयार झालेले आहेत. आता आपण उरलेल्या पिठाचे बॉल्स बनवून घेऊया. हे बॉल्स बनवताना सुद्धा टिकीला थोडंसं पीठ सैलसर असेल किंवा हे मिश्रण सैलसर असेल तर चालू शकतो. तुम्हाला जर वाटलं याचे बॉल्स तयार होणार नाहीत, एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा बेसनचं पीठ टाकून तुम्ही हे बॉल्स बनवू शकता. आणि तेल गरम करून मी लोखंडाच्या कढईमध्ये हे तळून घेते आहेत. लोखंडाच्या कढईमध्ये तळल्यामुळे ह्याला चवसुद्धा छान येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. मस्त असे तांबूस रंगावर आपण हे छान तळून घ्यायचे आहेत. पहिली 2-3 मिनटं ह्याला अजिबात टच नाही करायचा, नाहीतर ते फुटू शकतात, तेलामध्ये विरघळू शकतात. 2-3 मिनिटं ते साईडने थोडेसे तांबूस झाले खालच्या बाजूने की मग त्याला आपण उलटपुलट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे डीप फ्राय करून घेतलेले आहेत. फलाफल हे शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा केले जातात, त्यामुळे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. सर्व फलाफल आपले तयार झालेले आहेत. मुलांना देण्यासाठी तुम्ही डीप फ्राय करून देऊ शकता. अगदी पोटभरीची रेसिपी आहे. मस्त असे वरून खुसखुशीत होतात आणि आतमध्ये एकदम हलके झालेले असतात. चवीला अतिशय वेगळे आणि टेस्टी लागतात. आपण हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकतो, असे सुद्धा छान लागतात किंवा मेयोनीज टाकून पण खाऊ शकतो. मेयोनीजमध्ये डीप करून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करा. मुलांसाठी अगदी पौष्टिक आहेत. भिजवलेल्या चण्यांची ही रेसिपी आहे.
जरूर करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.